नमस्कार मंडळी, neha's maharashtra vlogsमध्ये मी नेहा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. काल आपण गाजराच्या हलव्याची इन्स्टंट रेसिपी पाहिली, जो डायरेक्टली आपल्याला कुकरमध्ये आपण केला होता. तर कुकरमध्ये हलवा करताना एक्सेस दूध माझ्याकडून जास्त झालं होतं, तर ते दूध मी ना फ्रीजमध्ये काढून ठेवलं होतं. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी ब्रेकफास्टला ना गोड शिरा करते. तर आता इथे साजूक तूप कढईमध्ये टाकायचं, एक वाटीभर बारीक रवा ॲड करायचा. बारीक रवा चांगला मंद गॅसवर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. हे जे आपलं गाजराच्या हलव्यातलं जे दूध आहे एक्सेस, ते आपण तापवून घ्यायचं. सोबतच साधं दूध, साधं पाणीसुद्धा थोडंसं तापवून घ्यायचं. रवा चांगला लालसर भाजून झालेला आहे. तर आता इथे आपल्याला हे दोन्हीसुद्धा पाणी ॲड करायचं आहे. सोबतच एक वाटी आता आपण घेतलं होतं रवा, तर एक वाटीसाठी मी पाऊण वाटी जाड साखर इथे वापरत आहे. आणि चांगला शिजवून झाल्यानंतर हलवा, सॉरी, रवा शिजवून झाल्यानंतर आपल्याला इथे सर्वात शेवटी आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर ॲड करून घ्यायची आहे. आणि एक मिनिटभर ना आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे गॅसवर. आणि अशा प्रकारे आपला झटपट ना शिरासुद्धा तयार झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.